नमस्कार शेतकरी बांधवांनो, अं, आपण आलो आहे टोमॅटोच्या प्लॉटमध्ये. सध्याच्या वातावरणात स्क्लेरोशिया नावाची बुरशी बुडाजवळ भरपूर प्रमाणात वाढत आहे आणि तिच्यामुळे डम्पिंग होत आहे झाडं. आणि हा प्रॉब्लेम तुम्हाला दोन दिवसापासून बऱ्यापैकी जाणवला असेल, भरपूर ठिकाणी हा प्रॉब्लेम येत आहे. तर याला कंट्रोलसाठी आपल्याला Dattavandan Agro Biotech कंपनीचे ॲजिलोन DX, जे की बॅसिलस आणि सुडोमोनस हे युनिक कॉम्बिनेशन आहे, हे चारशे ग्रॅम प्लस त्यात धानुका कंपनीचे विटावॅक्स हे पाचशे ग्रॅम घेऊन त्याची बुडाजवळ अं, बुडावरच एक तर ड्रेंचिंग करता आली तर खूप चांगलं, ती करून घ्यायची, जेणेकरून जी बुरशी वाढली ना ती जागेच स्टॉप होऊन जाईल आणि पुढील अं, पुढे आपला जो प्लॉट आहे तो निरोगी राहील, बाकीच्या प्लॉटवरती बुरशी वाढणार नाही. आणि जर आपल्याला वाटलं की वीस एक दिवसात ही बुरशी परत कुठेतरी अ, त्रास द्यायला लागली तर एक रिपीटेड ॲप्लिकेशन आपल्याला याचंच परत एकदा वीस ते पंचवीस दिवसांनी करायचं आहे, जेणेकरून आपल्याला पूर्णपणे निरोगी प्लॉट आणि या स्क्लेरोसिया बुरशी अ, विरहित प्लॉट बघायला मिळेल. धन्यवाद.